प्राथमिक आरोग्य केंद्र पांढुर्ली अंतर्गत उपकेंद्र पास्ते येथे गुरुवार दिनांक 8 एप्रिल रोजी 45 वर्ष वयोगटावरील 200 ग्रामस्थांना कोरोना लस देण्याचे नियोजन करण्यात आले होते. त्यानुसार लस देण्यास सुरुवात करण्यात आली. या कामी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, ज्येष्ठ मार्गदर्शक DP Awhad, भाजपाचे नेते जयंत आव्हाड, सरपंच स्नेहल शरद आव्हाड, उपसरपंच मनीषा प्रवीण भालेराव, डॉक्टर कल्याणी मोरे यांचे मोलाचे सहकार्य स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनास लाभले. दिवसेंदिवस कोरोना या साथरोगाने ग्रामीण भागातही शिरकाव केल्याचे दिसून येत आहे. त्याचा परिणाम ग्रामीण जनजीवन विस्कळीत होण्यावर मोठ्या प्रमाणावर होत असून येथील शेती व्यवसाय व शेतीपूरक व्यवसायावरही होतानाचे जाणवत आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थाही कोलमडत आहे. यातून सावरण्यासाठी ग्रामस्थांना प्रबोधन करण्याबरोबरच आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात या हेतूने भाजपाचे जयंत आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार येथील सरपंच स्नेहल आव्हाड, उपसरपंच मनीषा भालेराव यांनी विशेष परिश्रम घेत आमदार माणिकराव कोकाटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव यांच्या प्रयत्नातून पास्ते उपकेंद्राअंतर्गत पास्ते, जामगाव, सरदवाडी, चंद्रपूर, खपराळे, वडगाव सिन्नर या गावातील 45 वर्ष वयोगटापुढील ग्रामस्थांना प्रथम कोरोना प्रतिबंधक लस देण्यास सुरुवात करण्यात आली. सुरुवातीस 200 ग्रामस्थांना लस दिल्यानंतर दर गुरुवारी लस देण्याचे नियोजन केले असल्याचे माजी सरपंच शरद आव्हाड यांनी स्पष्ट केले. उपक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर मोरे, आरोग्य सेविका पूनम गायकवाड, शरद आव्हाड, प्रवीण भालेराव, आरोग्यसेवक PF Pawar आदी प्रयत्नशील होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, मी गायकवाड पूनम विठ्ठल, प्राथमिक आरोग्य केंद्र पांढुर्ली येथील उपकेंद्र पास्ते येथे आज लसीकरण पहिला दिवस. आज आपल्याला 200 लस पास्ते उपकेंद्रासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पांढुर्ली येथून भेटलेली आहे. आपण आज 45 वयोगटापुढील लसीकरण आज इथे राबवण्यात येत आहे. त्यासाठी आपण सरदवाडी, पास्ते, खापराळे, चंद्रपूर हे सर्व गावे यामध्ये सामील केले आहे. त्यासाठी येथील सरपंच तसेच ग्रामस्थ यांची आम्हाला खूप मदत झाली. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील सुपरवायझर व डॉक्टर यांची पण आम्हाला आज खूप मदत झाली.
मी पास्ते येथील माजी सरपंच शरद आव्हाड. आज पास्त्यामध्ये कोरोना लसीकरण होत आहे. या लसीकरणासाठी ग्रामपंचायत सरपंच स्नेहल शरद आव्हाड, उपसरपंच मनीषा प्रवीण भालेराव, ग्रामपंचायत सदस्य मीराबाई अशोक पवार, मंदाबाई प्रकाश आव्हाड, भाऊलाल पंढरीनाथ घुगे यांच्या पाठपुराव्यामुळे आज आपल्या गावामध्ये लसीकरण सुरू होत आहे. या लसीकरणासाठी आपल्या सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, आपल्या गावचे सहाय्यक पोलीस आयुक्त DP Awhad साहेब, जयंत आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं लसीकरण सुरू आहे. आपल्याला हे लसीकरण सुरू करण्यासाठी आपल्या तालुक्याचे आमदार कोकाटे साहेब यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आहे आणि आज आपल्या गावात लसीकरण सुरू होत आहे. या लसीकरणासाठी सरदवाडी, जामगाव पास्ते, चंद्रपूर खापराळ, सिन्नर वडगाव अशा गावांचा समावेश झाला आहे. तरी ज्या लोकांनी आपल्याला हे सगळं उपलब्ध करून दिलं ते आरोग्य कर्मचारी असतील, आरोग्य खात्याचे अधिकारी असतील, मी सर्वांचे पास्ते ग्रामपंचायत वतीने आभार मानतो.
मी कारभारी महादू सांगळे, राहणार वडगाव सिन्नर. या लसीकरणाच्या संदर्भातून मौजे पास्ते, तालुका सिन्नर यांनी अतिशय उत्तम उत्तम व्यवस्था केलेली आहे. तरी मी या चारही गावाच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे माझी एक मागणी मांडतो की 60 वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना घर परत जाऊन लसीकरण झालं पाहिजे, ही अशी सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे.
नमस्कार, मी प्रवीण भालेराव, पांढुर्ली आरोग्य केंद्रामार्फत पाचशे उपकेंद्र येथे आयोजित केलेले कोरोना लसीकरणा सर्व स्टाफ वर्गाचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
पास्तेचे सरपंच शरद आव्हाड यांनी कोविडची लस उपलब्ध केल्यामुळे सरदवाडीचे ग्रामस्थ व त्यांच्या वतीने आभार मानतो.
हॅलो, मी लस घेतलेली पण काही त्रास झालेला नाही आहे. तर सर्व आलेल्या सर्व भाविकांनी ती लस घ्यावा आणि त्याचा फायदा घ्यावा आणि आहे चांगलं आहे ते करीत राहावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी मोरे, समुदाय आरोग्य अधिकारी, उपकेंद्र पास्ते. आज या ठिकाणी आपण पास्ते उपकेंद्रामध्ये लसीकरणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा इथे पहिल्यांदाच सुरू झालेला आहे. आपल्याला हा सुरू करण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पांढुर्ली तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बच्छाव सर यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. तसेच आज ह्या कार्यक्रमासाठी आपल्याला ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी विशेष सहकार्य केले आहे. आज आपण 200 लस देण्याचं आयोजन केलेलं आहे. तरी आतापर्यंत 50 लोकांचं लसीकरण झालेलं आहे आणि 150 लोकांना लस द्यायची आहे. आपण आज पहिल्यांदाच हा कार्यक्रम चालू केला आहे. यानंतर दर गुरुवारी पास्ते उपकेंद्रामध्ये लसीकरण करण्याचं नियोजन केलेलं आहे व तशी सोयही आता आपल्याला आरोग्य केंद्र पांढुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्याला करून देत आहे.
मी पवार PF आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र पांढुर्ली. आज प्राथमिक आरोग्य केंद्र पांढुर्ली अंतर्गत उपकेंद्र पास्ते येथे कोविड-19 लसीकरण सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर लसीकरणासाठी 200 लस उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि इथून पुढे टप्प्याटप्प्याने नियमित 45 वर्षावरील वयाच्या लोकांना लसीकरण करण्यात येणार आहे.
ग्रामपंचायत पास्ते येथील सरपंच, ग्रामसेवक, इतर सगळे सभासद, उपसरपंच यांनी भरपूर या लसीकरणासाठी सहकार्य केलं आणि ते नियोजित काम एकदम आशा मोरे सिस्टर आणि इतर गावच्या आशा यांनी भरपूर सहकार्य करून आमचे गावचे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीतील सगळे सहकारी यांनी खूप मोलाचं सहकार्य करून व्यवस्थित लसीकरण पार पाडले, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि मला लस घेतल्यावर अजिबात कोणताही त्रास झालेला नाही. तरी तुम्ही लसीकरण घेण्यास काही घाबरू नका आणि गर्दी कमी करा, व्यवस्थित सहकार्य करा आणि लसीकरणाचा कार्यक्रम पार पडू द्या.